अजित पवार म्हणले का?
अजित पवार गटाकडून
गटाचं मी नाही काय लक्ष देत. अजित पवार स्वतः म्हणले तर मी त्याचं उत्तर देईन, बाकी गटाकडून मी उत्तरं देत नाही. अरे सुर सुरक्षितता या सरकारचं प्राधान्यच नाही आहे. म्हणजे आता तुम्ही पोर्शची घटना बोलली, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. त्यानंतर पुण्यामध्ये ड्रग्ज, ते कोण ललित पाटील ना, मला वाटतं ललित पाटील प्रकरणात मी स्वतः देवेंद्रजींना विनंती केली होती की देवेंद्रजी तुम्ही ड्रग्सच्या विरोधात जर काही करणार असाल तर राजकीय मतभेद ठेवून आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्याबरोबर उतरू. काय झालं त्या ललित प्रकरणाचं? पोर्शच्या गेल्या तीन दिवसात काय झालं? <coughs> कम्प्लिटली नॉन सिरियस. आणि जो कोणी चूक करतो त्याला हे पाठीशी घालतात हे सरकार. हा माझा आरोप आहे या ट्रिपल इंजिन सरकारवर.
अजित पवार गटाकडून आरोप केला जात आहे की कुठे ना कुठे शरद पवार साहेबांचा हा षडयंत्र होता की सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं, म्हणून हा सगळा विषय घडला आहे.
अजित पवार म्हणले का?
अजित पवार गटाकडून
गटाचं मी नाही काय लक्ष देत. अजित पवार स्वतः म्हणले तर मी त्याचं उत्तर देईन, बाकी गटाकडून मी उत्तरं देत नाही.
रोहित पवारांवर आरोप केले.
हां, मला काय, मी एवढ्या मोठ्या मी एवढी आमच्या पक्षामध्ये मोठे नेते सरतात, I have no access. एवढ्या मोठ्या मीटिंग्समध्ये मी कधी बसलेले नाही. मी पक्षाची कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मी कुठल्याही मोठ्या मीटिंगमध्ये बसलेले नाही, त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
पाचव्या टप्प्यामध्ये जे संथ गतीने मतदान झालं, त्यामध्ये काल महाविकास आघाडीचे काही उमेदवार जाऊन तुम्हाला भेटले, पण हे संथ गतीने मतदान, त्याचबरोबर वाढीव येणारी मतदानाची टक्केवारी, या संदर्भात तुम्हाला काही डाऊट वाटतो की?
नाही नाही, अर्थातच माझ्या मतदारसंघात पंचेचाळीस मिनिटं सगळे बंद झाले होते कॅमेरे. त्याच्यानंतर पैशाचा वाटप, दमदाट्या, सगळे व्हिडिओज तुमच्याच चॅनलवर आहेत, माझ्याकडे झालं. त्याच्यानंतर निलेश लंकेंच्या मतदारसंघात परत तसंच झालं, शिरूरला तसंच झालं, अशी किती काल मुंबईला किती ठिकाणी असं झालं. त्यामुळे हा जो नवीन ट्रेंड जो maharashtra त आला आहे हा एका सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे.